मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह सोळा आमदारांना पात्र करत शिवसेना त्यांना देण्याचा निर्णय हा विधानसभा अध्यक्षांनी दिल्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी व युवासेना पदाधिकारी कार्यकर्ते हे धुळ्यात चांगलेच आक्रमक झाले आहेत. आज धुळ्यात शहरातील जुनी महानगरपालिकेसमोर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या प्रतिकात्मक पोस्टरला जोडे मारून आंदोलन करण्यात येत आहे. राज्यात ठिकठिकाणी शिवसैनिक रस्त्यावर उतरले असून सरकारचा जोरदार निषेध केला जात आहे. धुळ्यात देखील युवा सेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचा जाहीर निषेध करत त्यांच्या पोस्टरला जोडेमारो आंदोलन केले आहे. यावेळी जय भवानी जय शिवाजी, त्याचप्रमाणे हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो, उद्धव साहेब तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है, या गद्दारांचे करायचे काय, खाली डोके वर पाय, पन्नास खोके एकदम ओके, आवाज कुणाचा शिवसेनेचा अशी जोरदार घोषणाबाजी करून संपूर्ण परिसर दणाणून सोडला आहे.